नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. बघा, जे काय आहे PM किसान सन्मान निधीचा हप्ता, तर हा कधी हप्ता येणार आहे हा शेतकऱ्याला देखील प्रश्न पडलेला आहे. तर आपण जाणून घेऊया हा हप्ता कधी मिळणार आहे. आणि लक्षात घ्या, या 5 प्रकारच्या चुका जो शेतकरी करेल त्याला हा हप्ता मिळणार नाही. तर कोणकोणत्या आहेत 5 चुका तेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर चला तर मग आपला पहिला प्रश्न बघूया, कधी मिळणार आहे शेतकऱ्याला PM किसान सन्मान निधीचा हप्ता? तर बघा, या तारखेला हप्ता जमा होणार आहे. तर कोणत्या तारखेला ते आपण बघणार आहोत. या तारखेला जमा होणार PM किसान सन्मान निधीचा हप्ता, तारीख, वेळ आणि हप्ते. बघा, पंतप्रधान किसान योजनेचे हप्ते भारतीय जनतासाठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या सन्मान निधी जमाचा PM 19वा आठवडा किसानाच्या खात्यात होणार आहे. कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी नुकतीच सार्वजनिक मूल्याची घोषणा केली आहे. या लेखनात याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर काय आहे सविस्तर माहिती, कधी मिळणार आहे हप्ता, हे आपण सविस्तर जाणून घेऊ. तर बघा, 19व्या सप्ताहाची तारीख आणि वेळ कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी एका पत्रकार परिषदेत सांगितले की नरेंद्र मोदी 24 फेब्रुवारी 2025 रोजी बैठक 19वा आठवडा मंत्रालयाच्या खात्यात हस्तांतरित करतील. या तारखेची घोषणा मुख्यालय वातावरणात उत्साहित आहे. तर बघा, अशी माहिती मिळत आहे सरकारकडून की बघा, 24 फेब्रुवारीला हा हप्ता वितरित होणार आहे आणि हा हप्ता कोणकोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे हे आपण पुढे बघणारच आहोत. कोणकोणते शेतकरी या हप्त्यासाठी अपात्र ठरणार आहेत तेही आपण जाणून घेऊ. तसं पहिले संपूर्ण न्यूज ही जाणून घेऊ. प्रशासकीय कार्यक्षम योजना PM किसान ही सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. स्वतःच्या पुढील अंतर्गत 8 हप्त्यांचे वितरण यशस्वीपणे पूर्ण आहे. 18वा आठवडा आणि पाहुण्यांचा खात्यात करण्यात आला होता. प्रत्येक हप्त्यात 2000 रुपये खर्चात आणि वर्षभरात एकूण 6000 रुपये दिले जातात. बघा, तुम्हाला जे काही 6000 रुपये मिळतात वर्षभरात PM किसान सन्मान निधीचे. डिजिटल पेमेंट सिस्टीम आणि पारदर्शकता या फीमध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT कनेक्टिव्हचा वापर केला. स्वतंत्र मध्यस्थाची गरज नाही आणि तुमच्या बँक खात्यात जमा. या कारणास्तव रोखल आणि समोरची अंमलबजावणी अधिक पारदर्शक होते. तर बघा, जे काय सरकार आहे हे पैसे कसे मिळणार आहे, तर आता तुम्हाला डायरेक्ट DBTच्या मार्फत हे पैसे मिळणार आहे. तर बघा, डायरेक्ट हे DBTच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा होणार आहे 2000 रुपये 24 फेब्रुवारी रोजी.
प्रकाशित करा आणि ऑनलाईन व्यवस्था. सध्या PM Kisan gov in या वेबसाईटवर अधिकृत वर 19व्या तारखेला अधिकृत नाही. तथापि कृषी अधिकारी जाहीर केल्यानंतर ही माहिती वर अपडेट केली जाईल अशी अपेक्षा आहे. शेतकरी किंवा शेतकरी आपल्या खात्याची स्थिती असू शकतात. तर बघा, जे काय तुमचा हप्ता आहे जे PM Kisan gov in या अधिकृत वेबसाईट तारखेवर नाही. तर बघा, हप्त्याचं काही नाही, पण हप्ता जरी तुम्हाला ऑनलाईन नाही बघता आला तरी तुम्हाला हे हप्ता मिळणार आहे. तर कसा मिळवायचा, लेकिन मिळणार आहे म्हणजे डायरेक्ट येणार नाही. तर आपण बघूया कसा आपल्याला हा हप्ता मिळवायचा आहे. तर बघा, काही अटी आहेत, ते अटीची पूर्तता जर नाही झाली तर तुम्हाला देखील हप्ता मिळू शकत नाही. तर बघा, शेतकऱ्याच्या नावावर शेतजमीन असली पाहिजे. जर शेतजमीन जर नसेल, तुम्ही जर विकली असेल अशामध्ये तुमची शेतजमीन, तर तुम्हाला हा हप्ता मिळणार नाही. आधार कार्ड आणि बँक खाते अनिवार्य आहे. तर बघा, तुमचं जे आधार कार्ड आहे आणि बँक खातं आहे हे तुमच्याकडे पाहिजे, तेव्हा तुम्हाला हप्ता मिळून जाईल. तर बघा, आता आपण म्हणलो होतो व्हिडिओमध्ये की आपण 5 चुका सांगणार आहोत, तर तेही आपण सांगूया. आयकर भरणारे शेतकरी या महिलांसाठी पात्र आहेत. तर बघा, सरकारी कर्मचारी, निवृत्तीधारक आणि उच्चधारक स्थिती व्यक्ती अपात्र आहेत. जे काही सरकारी कर्मचारी आहेत म्हणजे की बघा, जो काही सरकारी कुठंतरी कामाला असे लागलेले आहे, तर अशा देखील शेतकऱ्याला हा हप्ता मिळणार नाही, जो की कुठंतरी जॉबला आहे. तर लक्षात घेण्यासारखी बाब आहे. स्वयंचे सामाजिक, आर्थिक आणि PM kisan yojana ही आर्थिक मदत नाही, तर तिच्या जीवनमानात घडवून आणण्यासाठी मूल्याची भूमिका घेणे हा संबंधात. बघा, हे जे हप्ता आहे त्याने आपल्याला बी बियाणे आणि कीटकनाशके खरेदी करण्यास मदत होते. आघाडी आर्थिक स्थैर्य, शेती जिल्हा ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत होते या योजनेच्या माध्यमातून. या प्रयत्नांची अंमलबजावणी असली तरी काही आव्हाने आहेत. तर बघा, कोणकोणते आव्हाने? या प्रयत्नांची अंमलबजावणी असली तरी काही आव्हाने. सर्व पात्रांपर्यंत योजना घेणे, डिजिटल सुरक्षा वाढणे, बँकिंग नदीचे जाळे विस्तारणे, डेटा अपडेशन आणि व्यवस्था. शेतकरी सन्मान योजना ही भारतीयांसाठी ठरली आहे. 19व्या हप्त्याची घोषणा व्यवस्थात आनंदाचे वातावरण आहे. हे संपूर्ण देशात जीवनमान सुधारण्यास मदत होत आहे आणि ग्रामीण अर्थव्यवस्था बळकट होत आहे. डिजिटल पेमेंट सिस्टीम आणि पारदर्शकता मूलभूत ही योजना अधिकृत प्रभावी ठरते. तर बघा, तर ही योजना आहे, या योजनेपासून शेतकऱ्याला फायदा मिळणार आहे. तर आपण लगेच बघणार आहोत की कोणत्या शेतकऱ्याला हे हप्ते मिळणार नाहीत. तर बघा, ज्या घरी कोणीतरी शेतकऱ्याच्या नोकरदार वर्गातील असेल, म्हणजे की नोकरीवर असेल, जॉबवर असेल, अशा देखील शेतकरी अपात्र ठरणार आहे. तर हे तर झाले नंबर 1. आणि नंबर 2, ज्या शेतकऱ्याने फार्मर ID काढली नाही, तर SSC सेंटरवर जाऊन तुम्हाला फार्मर ID काढून घ्यायची आहे, तेव्हा तुम्हाला हप्ता मिळून जाईल. तर बघा, तुमचं जे आधार आहे ते तुमच्या मोबाईल नंबरशी लिंक पाहिजे. तुमचं जे आधार आहे ते तुमच्या खात्याशी लिंक पाहिजे. हे झालं 4. आणि पाचवी म्हणजे तुमची जे काय eKYC आहे ही पूर्ण पाहिजे. जर का eKYC नसेल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. लक्षात घ्या, ज्या ज्या शेतकऱ्यांची eKYC राहिलेली आहे अशाने देखील eKYC करून घ्यावे आणि आधार लिंक हे करून घ्यावे, म्हणजे की तुम्हाला हप्ता मिळून जाईल. जर तुमची eKYC नसेल केली तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. तर बघा, हे आपण सर्व टॉपिक सांगितले आहे. तर बघा, ही होती ठळक बातमी.